नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर भारतातील अनेक भागात पुन्हा थंडीचा कडाका वाढलेला दिसतोय. तसंच उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यातही थंडी वाढली आहे. राज्यातील काही भागात आजही किमान तापमान दहा अंशांपेक्षा कमी झालं होतं, तर तापमानातील घट कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. राज्यातील अनेक भागात आज थंडीचा कडाका वाढला होता. बहुतांश ठिकाणी तापमानात दोन ते तीन अंशाची घट झाली होती. आज राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद धुळे येथील कृषी महाविद्यालयात झाली होती. धुळे येथील कृषी महाविद्यालयात आज चार पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सहा पूर्णांक आठ अंशाची नोंद झाली, तर परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातही सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये हलक्या पावसासह हिमालयालगतच्या भागात हिमवृष्टी होत आहे. उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीचा कडाका पुन्हा वाढलाय. आज पंजाबमधील आदमपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी एक पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. आज उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक ठिकाणी थंडी वाढली होती. राज्यातील काही ठिकाणी तापमान दहा अंशाच्या खाली आलं होतं. तर पुढील दोन दिवसांमध्ये राज्यातील किमान तापमानात आणखी घट होऊ शकते असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.